shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात अमावास्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावास्या तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनिअमावस्या शनिवारी म्हणजेच 29 मार्चला येत आहे. यावेळी सूर्यग्रहण अमावास्या तिथीला होत असून हा दिवस शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावास्येला शनिअमावस्या किंवा शनैश्चरी अमावास्या म्हणतात. ही शनैश्चरी अमावास्या ही 2025 सालची पहिली अमावास्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती, धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावास्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तू दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावास्या तिथीला आपल्या पितरांसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. आणि म्हणूनच शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण घरावरून उतरवून फेका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू फेकल्यामुळे घरातील भांडणं, इडापिडा, दोष, अडचणी, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर कायम टिकून राहणारे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर जर आपल्या घराला की आपल्याला नजर लागलेली असेल किंवा आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, पितृदोष असेल किंवा कोणी आपल्या घरावर काही वाईट प्रभाव केले असतील, म्हणजे करणी बाधा असेल, इडापिडा असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वारंवार अडचणी येतात, भांडणं होतात, कलह येतात, आजारपण होत असेल, त्याचबरोबर आलेला पैसा जर टिकून राहत नसेल तर आवर्जून अमावास्याची ही तिथी आहे, या तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर निश्चितच या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता ही मिळण्यामध्ये मदत मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला शनी अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी तुम्ही अगदी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची. तुळशी मातेची येथे सुद्धा दिवा हा लावायचा आहे, कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि अमावास्या तिथीला आवर्जून आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजाही करत असतो. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा आपल्याला एक दिवा हा लावायचा आहे, कारण अमावास्या तिथीला आपले पितृ या भूतलावर येत असतात आणि जेव्हा आपण असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावत असतो तर ते प्रसन्न होतात, ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देत असतात. हा सर्व उपाय आणि ही सर्व सेवा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायाकरता आपल्याला 11 काळे उडीद घ्यायचे. जे काळे उडीद आपण घेणार ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला 11 काळी मिरी घ्यायची, जे मसाल्यामध्ये आपण काळी मिरी वापरतो ती आपल्याला घ्यायची, ती सुद्धा अखंड असावी. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे आणि 5 लवंगा घ्यायच्या. ज्या लवंगा घेणार त्या सुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या. त्याचबरोबर आपल्याला 5 लाल मिरच्या घ्यायच्या, ज्या मिरच्या आपण घेणार त्या देठासकट असाव्या. तसेच एक छोटासा खडा जो आहे तो आपल्याला तुरटीचा सुद्धा घ्यायचा आहे. आता या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या आहेत. ह्या वस्तू उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी. तसेच ह्या वस्तू आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं उतरवून झाल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला फिरवायच्या आहेत. फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या 7 वेळा उतरवायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे, ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, अलक्ष्मी आहे, तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे. आता हा उपाय करताना तुम्हाला एक गोष्टीची आवर्जून काळजी घ्यायची. हा उपाय करताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये. आता एकदा ह्या वस्तू आपल्या घरावरनं उतरवून टाकल्या की त्यानंतर ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला चुलीमध्ये जाळायच्यात. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर आवर्जून या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला चुलीमध्ये जाळायच्यात. आता तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं, मग एक भांडं घ्या, त्यामध्ये 3 ते 4 वड्या भीमसेनी कापूरच्या टाका, तो प्रज्वलित करा आणि त्यामध्ये ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला जाळायच्यात. आता काही कारणास्तव तुम्हाला जाळणं शक्य नसेल तर तुम्हाला घरापासून थोडं लांब नेऊन ह्या वस्तू ज्या आहेत त्या फेकायच्यात. फेकताना फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची की रस्त्यामध्ये टाकू नका, त्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे, ह्याची आवर्जून तुम्हाला काळजीही घ्यायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो शनी अमावास्येच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.